आनंद आश्रु ने पोलीस दादांचे आभार मानले. एकोणपन्नास लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलीस आयुक्तालयातर्फे मूळ फिर्यादी यांना परत. नाशिक. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या संकल्पनेमधून नाशिक रोड विभागामधील नाशिक रोड पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे व देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथील चोरी, दिवसा घरफोडी, रात्री घरफोडी, मोटरसायकल चोरी, सोनसाखळी चोरी, मोबाईल चोरी, सोने व चांदीचे दागिने चोरी इत्यादी गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला चोरीचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे तसेच नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक रोड पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे व देवळाली कॅम्प पोलीस ठाणेकडील फिर्यादी यांना मुद्देमाल वाटप करण्याचा कार्यक्रम राबवण्यात आला होता. सदर कार्यक्रमामध्ये नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील एकूण चौदा गुन्ह्यामधील एकूण बत्तीस लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्यात आला. तसेच उपनगर पोलीस ठाण्याकडील एकूण अकरा गुन्ह्यांमधील चौदा लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्यात आला. तसेच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याकडील विविध गुन्ह्यामधील चोरी झालेला एकूण तीन लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्यात आला आहे. अशा प्रकारे पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन किशोर काळे तसेच नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या हस्ते एकूण पंचवीस फिर्यादी यांना एकूण एकोणपन्नास लाख रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात आला. यावेळी मुद्देमाल परत मिळालेल्या फिर्यादींनी नाशिक पोलिसांचे आभार मानले आणि त्यांच्या कार्यक्षमतेचे कौतुक केले. सदर कार्यक्रम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मुद्देमाल कारकून पोलीस उपनिरीक्षक विलास कोटमे, विष्णू गोसावी तसेच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, मुद्देमाल कारकून साळवे तसेच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, मुद्देमाल कारकून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बागुल यांनी यशस्वीरित्या पार पाडला.